कोरोनाबाबतची. भारतात पुन्हा कोरोनानं टेन्शन वाढवलंय. केरळमध्ये काल एका दिवसात एकशे अकरा रुग्णांची नोंद झाली आहे, तर एक हजार सहाशे चौतीस कोरोना रुग्णांवर उपचार सुरू आहेत.
तर हो मित्रांनो, बातमी खरी आहे. भारतामध्ये पुन्हा कोरोनाचे रुग्ण वाढत असून केरळमध्ये मुख्यतः याचे प्रमाण वाढत आहे. केरळमध्ये काल एका दिवसामध्ये जवळपास एकशे अकरा रुग्ण सापडलेले आहेत आणि आतापर्यंत जवळपास एक हजार सहाशे पेक्षा अधिक रुग्ण हे उपचार घेत आहेत आणि यामध्ये एका रुग्णाचा मृत्यू सुद्धा झालेला आहे.
केरळच्या त्रिवेंद्रमध्ये जे एन वन हा नवा व्हेरियंट सापडलाय, त्यामुळे कोरोना रुग्ण वेगानं वाढत आहेत. यात एका रुग्णाचा मृत्यू झाल्यानं चिंता आणखी वाढली.
यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जे ओल्ड एज लोक आहेत, म्हणजे ज्यांचं वय हे साठ वर्षापेक्षा अधिक आहे, त्यांनी काळजी घेणे खूप गरजेचं आहे. बरोबरच पालक आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. दररोज शाळेमध्ये जाताना मास्क वापरणे आता सध्या गरजेचे आहे. पाहायला गेले तर चायना आणि सिंगापूर या देशामध्ये याचा प्रभाव अधिक दिसून येत आहे. सिंगापूरमध्ये जवळपास पंचवीस हजारपेक्षा अधिक व्यक्तींवर उपचार चालू आहेत, त्यांना कोरोनाची लागण झालेला आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओमध्ये द्यायची होती. अशाच माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढची माहिती जेव्हा देईल तुम्हाला सर्वात अगोदर ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा.